सोनवणे इंग्लिश मीडियमची जयश्रीची शासकीय शालेय बेल्ट रेसलिंग व मास रेसलिंग राष्ट्रीय स्तर स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तथा जिल्हा क्रीडा परिषद अहिल्यानगर अंतर्गत राज्यस्तरीय शालेय बेल्ट रेसलिंग व मास रेसलिंग क्रीडा स्पर्धा त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे पार पडली. त्यात आपल्या मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल, अंदरसूलची कुमारी जयश्री नारायण देशमुख हिने नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत राज्यात तृतीय क्रमांक मिळून ब्रॉन्झ मेडल पटकावले. तसेच जयश्री देशमुखची निवड पुढील होणाऱ्या राष्ट्रीय स्तर शालेय बेल्ट रेसलिंग व मास रेसलिंगसाठी करण्यात आली. सदर राष्ट्रीय स्तरसाठी जयश्री देशमुख ही महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहे. तसेच येवला तालुक्यासह नाशिक जिल्ह्याचे शिरपेचात एम एस जी एसने अजून एक मानाचा तुरा रोवला आहे. जयश्री देशमुखच्या या राष्ट्रस्तरीय निवडीबद्दल अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळातर्फे स्टेट चॅम्पियन जयश्रीचा सत्कार करण्यात आला. तसेच जयश्रीला मार्शल आर्ट शिक्षक राजेश कांबळे व साक्षी देशमुख यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. जयश्रीच्या या यशाबद्दल अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे, उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, सहचिटणीस मयूर सोनवणे, संचालक तथा प्रशासकीय अधिकारी राजेंद्र गायकवाड, जीवन गाडे, डॉक्टर भागीनाथ जाधव, उज्ज्वल जाधव, राजेंद्र सोनवणे, आकाश सोनवणे, जनार्दन जानराव, सौ संगीताताई सोनवणे, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या सौ विलिताताई अमोल सोनवणे, प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्य सचिन सोनवणे, मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, प्राचार्य डॉक्टर सुवर्णा कडलग, शिक्षक अमोल आहेर, दीपक खैरनार, अझहर खतीब, गणेश सोनवणे, सचिन घोडके, अझीम पटेल, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे यांनी जयश्री व तिच्या आई-वडिलांचे अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. News bureau report, Andarsul.